पाटील साहेब सध्या राजकीय लोक जे आहेत ते वर्दळ करत आहेत जय पवारातले काहीच नाही सगळं समोरच झालं व्यासपीठाच्या जशा पाठीमागच्या चर्चा व्यासपीठावर होत होत्या तसेच काहीच नाही आले भेटले तुम्ही आजारी होते म्हणे विचारपूस करायला आलो पण मी आजारले दिवस झालो होते ते आता आले समजा येण्यात हरकत नाही लय आणि कोणा आले पण आले पण ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कोणाला नाही म्हणता येत नाही पण हे आल्यामुळं काही गोष्टी जे नेते यायला लागलेत या चार पाच दिवसात त्यामुळं आम्हाला काही गोष्टी माहीत व्हायला लागल्या आम्हाला आधी माहीत नव्हत्या काही काही नाही तर काळा दिवस पाळला पाळल्याला आहे ने नेत्याला बोललं पण आई बहिणीवर हल्ला झाला त्यावेळेस ते त्यांनी काळा दिवस नाही पाळला त्यावेळेस ते त्यांना काय वाईट वाटलं वाट आणि त्या जडवळ्याला पाणीसुद्धा नाही आलं त्यावेळेस गोरगरीब मराठ्यांच्या हात हातफिरावा नाही वाटला साडेतीनशे चारशे मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या त्या आई बहिणीचं कंपाळं कुंकू पुसलं आहे त्यांच्या पाठीवर हात फिरावा असा नाही वाटला ॲक्सिडेंटमध्ये खूप बांधवांचे आजारी झाले ते अपंग होऊन पडलेत मी आताच वाहेगावच्या चव्हाण बंधूला भेट देऊन आलो बघावंसुद्धा वाटत नाही कुटुंबाकडे इतकी भयान परिस्थिती आहे मग आरक्षणामुळे हे सत्ताधारी लोकांमुळं आणि यांच्यामुळे हे आमच्या लोकांचे हाल झाले हे बघायला गरजेचं होतं त्यांनी ते बघावं परंतु मराठा समाजाला स्पष्टपणानं माझा आव्हान पण आहे आणि सांगणंसुद्धा आहे मी तुमच्या बाजूने हे येतील यांच्या स्वार्थासाठी पण मी पाठिंबा कोणालाच दिला नाही ना महायुतीला ना महाविकास आघाडीला कुणीही कन्फ्यूज व्हायचं नाही गैरसमज पसरायचं नाही कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात इकडं आमच्यात राहतात आणि तिकडे जातात हळू व्हिडिओ बनित आणि आम्ही पक्षाचं नेमते आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या हिताच्या बाजून टाकून देते त्यामुळे गैरसमज पसरून घेऊ नका कारण फितूर अवलाद्या असतातच त्याला नावीला जे मागाई आता यात आणि हे जाणून बुजून करतात या लानखीनच जाती कोण वाढायचं नाही आहे काही काही जणांना आणि कोणी भेटलं बी तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायची काय करत नाही तुम्हाला मी आहे ना पाठवत तुमच्या बाजूनं अरे गोरगरीबाची भीती हे समजून घ्या मराठ्यांनी करोडो मराठ्यांची भीती, भीती ही पाहिली भीती नव्हती हे जे पळायलेत ना आंतरवालीकडं ही मराठ्यांची भीती ही तुमचा विजय गोरगरीब करोड मराठ्यांचा विजय त्यामुळं उलट हसायचं मजा बघायची कोण काय म्हणला त्यांनी फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलं म्हणून त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा मी कोणालाच पाठिंबा देत नो येऊ दे राष्ट्रपती आला तरी देत नाही मराठ्यांना शेवटचा संदेश कोणी येऊ दे मी मराठ्यांच्याच बाजू नाही गोरगरीबाच्या बाजू तुम्हाला आरक्षण दिवस तर मी हालतच नाही हे दाटून आता फोटो काढित हळू टाकून देते आता तिथं येते मराठ्याचं केंद्र कुणी आलं तर मला त्याला नाही देते समजून घ्या मराठा समाजानं ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कुणी येऊ शकतो त्यामुळे सगळे येतात भेटतेत निघून जातात फोटोचा अर्थ पाठिंबा दिला कोणीही धरायचा नाही तुम्हाला जे करायचं ते स्पष्टपणाने करा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला आण पण असं पाडा रे बाबा ह्यावेळेस पाचिक पिढ्या त्या घरातलं कोणीच न राहिलं पाहिजे इतकं ताकते ना पाडा इकडं माझ्या फोटो काढ म्हणजे मी त्याचं झालो काय अजिबात नाही मराठ्यांना माझा संदेश मी तुमच्या बाजूने तुमचा <coughs> मुलगा म्हणून मरे पर्यंत तुमच्या शिकादारी करत नाही काळजी करू नका पण आपला महायुतीला पाठिंबा नाही महाविकास आघाडीला पक्षाला लगेचच नाही ते आता कोणत्या तरी नेते घेऊन पैसे घेऊन बहुते दे गो भरायला दिसतंय कामान धामाचं डबड त्याला कोणी चिरत नाही काय नाही उभा राहिले उग झिंडत इकडून तिकडून उशीक ते सोशल मीडियावर टाकत आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट